ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर मात्र चांगले संतापले आहेत. कारण की एका रात्री मनोज जरांगे पाटीलला तुम्ही भेटायला जाता यावर मात्र त्यांनी आता भाष्य केलं आहे. कारण की मनोज जरांगेंना लोक रात्रीच काय भेटतात याबाबत मात्र जाहीर खुलासा त्यांनीच केला पाहिजे. ओबीसी आरक्षण बचावासाठी आम्ही संघर्ष उभा केल्याने या भेटीचं कारण आम्हाला समजलंच पाहिजे, असं शब्दात मात्र लक्ष्मण हाके यांनी भेटीला फटकारलं आहे. कारण की ओबीसीतून मराठ्याला आरक्षण हवं यासाठी राज्यात संघर्ष सुरू आहे. ओबीसीचं आरक्षण वाचवावं यासाठी विविध ओबीसी संघटना प्रयत्नशील आहेत. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष उभारणारे मंत्री छगन भुजबळावर लक्ष्मण हाके यात आघाडीवर आहेत. अशातच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी मराठा आरक्षणासाठी लढा उभारणारे मनोज जरांगेची मध्यरात्री नंतर घेतलेल्या भेटीवर मात्र लक्ष्मण हाके चांगले संतापले आहेत.